मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या ठिकाणी झेडपीचे राहिलेले पेपरांचे वेळापत्रक यायला या ठिकाणी आलेले आहे आणि हॉल तिकीट चाळीस टक्केचे बारा तारखेपर्यंतचे आलेले आहे आणि तेथून पुढे तेरा तारखेचे ग्रामसेवकचे आणि जिल्हा प आरोग्यसेवकचे लवकरच पन्नास टक्केचे देखील जाहीर होणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची अपडेट आहे. त्यासाठी अशाच अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी Y B D academy या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. तर मित्रांनो, काल हे परिपत्रक काढलेले आहे, परंतु आत्ता सध्या हे प्रसिद्ध केलेले आहे. तर महत्त्वाचे म्हणजे महाराष्ट्र शासन ग्रामविकास व पंचायत राज विभाग त्यांच्या मार्फत हे परिपत्रक काढण्यात आलेले आहे. तर बघू शकता, I P S company Mumbai यांच्याला या ठिकाणी कळवण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी बघू शकता, हे पेपर शंभर टक्के होण्याची शक्यता आहे. तर बघू शकता, जिल्हा परिषद गट क सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेतील उर्वरित संवर्गाच्या परीक्षा घेण्याबाबत हे परिपत्रक काढलेले आहे. पहिल्यांदा या ठिकाणी आचारसंहितामुळे या परीक्षा होणार नाही तसे सांगितले होते, परंतु या ठिकाणी एक मुद्दा या ठिकाणी लक्षात आलेला आहे. त्यांनी एक परिपत्रक काढलेले आहे आणि या ठिकाणी I P P एसला परीक्षा घेण्यासाठी सांगितलेले आहे. या परीक्षा होऊ शकतात म्हणजे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. महत्त्वाचा पॉईंट तुम्ही बघायचा आहे. बघू शकता, बिगर पेसा क्षेत्रातील एकवीस जिल्हा परिषदांच्या आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्य सेविका महिला, तर त्याच्यानंतर बघू शकता व कंत्राटी ग्रामसेवक चार या संवर्गाच्या परीक्षेचे वेळापत्रक यापूर्वी जाहीर करण्यात आले आहे. तथापि बघू शकता, हा पॉईंट तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या बिगर पेसा जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये कोकण विभाग पदवीधर विधान परिषद निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झालेली असल्याने रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेच्या परीक्षा केंद्रीय निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर घेण्यात येईल असे सांगण्यात आलेले होते. उपरोक्त संदर्भ एकच्या पत्रान्वये कळवण्यात आलेले होते. म्हणजे या ठिकाणी नंतर घेण्यात येतील असे तेव्हा सांगण्यात आलेले होते. परंतु या ठिकाणी बघू शकता, दुसरा पॉईंट म्हणजे उपरोक्त संदर्भ दोन अन्वये भारत निर्वाचन आयोगाने आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगाने रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या तीन जिल्हा परिषदांमध्ये परीक्षा घेण्यास अपेक्षा नसल्याने नसल्याबाबत कळवण्यात आलेले आहे. म्हणजे या ठिकाणी आज जे आपले आचारसंहितामध्ये परीक्षा घेण्यासाठी कोणते अडचण नाही अशा प्रकारे सांगितलेले आहे त्यांनी. महत्त्वाचे म्हणजे सबब उपरोक्त नमूद तीन जिल्हा परिषदांसह एकवीस बिगर पेसा जिल्हा परिषदांमध्ये उर्वरित संवर्गाच्या दि परीक्षा दिनांक बघू शकता दहा सहा दोन हजार चोवीसपासून घेण्याबाबत आवश्यक तात्काळ आवश्यक कार्यवाही करावी ही विनंती. म्हणजे या ठिकाणी या परीक्षा विनंती केलेली आहे. ग्रामविकास विभागाने I B P एसला ही विनंती केलेली आहे आणि या ठिकाणी रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी यांच्या देखील दहा तारखेला परीक्षा होऊ शकतात, हे तयारीत राहायचे आहे. जर परीक्षा होणार असतील तर लवकरच याच्याबद्दल I B P S या ठिकाणी जिल्हा परिषदेकडे काही ना काही अपडेट देईल किंवा परिपत्रक काढेल. त्यासाठी रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांनी देखील तयार राहायचे परीक्षेला दहा तारखेपासून. अजून निश्चित नाही, अपडेट आल्याच्यानंतर लगेच कळवण्यात येईल. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.